नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मी डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेना प्रवक्ता, उपस्थित सर्व माध्यम प्रतिनिधी बंधू भगिनींचं मनापासून स्वागत करते. खरं तर पावसामुळे सलग 14.5 तासांचा प्रवास रात्रभर करून यावं लागलं, त्यामुळे थोडासा आजच्या पत्रकार परिषदेला उशीर झाला, त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करते. नेहमीप्रमाणे ज्यांना माईक समोर येऊन पाष्कळ बडबड करण्याच्या शिवाय दुसरा कुठलाही उद्योग नाही, ज्यांच्या मेंदूला बुरशी लागलेली आहे, आणि मला तर प्रश्न पडतो की अलीकडे कुठला तरी एक नवीन रोग आलाय म्हणे की ज्याच्यामध्ये अमिबा हा माणसाचा मेंदू खाऊन टाकतो, तो रोग ज्यांना झालाय का काय अशी शंका मला वाटते. असे उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी आज असं विधान केलेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावू नये. But who is Sanjay Raut? हे सगळं सांगणारे संजय राऊत कोण आहेत? मला आज आपल्या माध्यमातून संजय राऊत आणि उबाठाला ठामपणानं सांगायचं आहे की तुम्ही इथून पुढे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो वापरू नका, तुम्हाला तो अधिकारच नाहीये. ज्या दिवशी तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जनाब बाळासाहेब ठाकरे केलात ना, त्याच दिवशी तुम्ही तो अधिकार गमावलात. उबाठा, ज्या दिवशी तुम्ही उबाठाच्या बॅनरखाली अजानच्या स्पर्धा घेतलात ना, त्या दिवशी तुम्ही तो अधिकार गमावलात. आणि ज्या दिवशी तुमच्या प्रचाराच्या सभांच्या मध्ये आणि रॅल्यांच्या मध्ये पाकिस्तानचे हिरवे झेंडे नाचले ना, त्या दिवशी तुम्ही तो अधिकार गमावलात. ज्या दिवशी मुंबईला तुमच्या खासदाराच्या प्रचार सभेमध्ये तो इक्बाल मुसा नावाचा कुणीतरी मुंबई बॉम्बस्फोटामधला आरोपी आला होता ना, त्याच वेळेला तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावायचा अधिकार गमावलात. उबाठा आणि संजय राऊत इथून पुढे तुम्ही खुशाल सोनिया आंटीचे आणि राहुल पप्पूचे फोटो लावून तुम्ही मतांचा जोगवा मागावा. आणि आम्हाला माहिती आहे, या महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की उबाठा तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या संपत्तीचे वारसदार असू शकता, परंतु विचारांचे वारसदार हे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि ते जनतेनं, जनतेच्या न्यायालयानं सिद्ध करून दाखवलंय. तुम्हीच सांगा की गाईला, गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारे हे विचारांचे खरे वारसदार आहेत की कत्तलखाने चालू करा म्हणून मोर्चा काढणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे उबाठा हे खरे वारसदार आहेत? मला तुम्ही सांगा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावण्याचा अधिकार हा अफजल खानाची कबर आणि त्याचं अतिक्रमण उद्ध्वस्त करणाऱ्या माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे का औरंगजेबाच्या मजारीवरती मुजरे घालणाऱ्यांच्या सोबत खुर्चीसाठी युती करणाऱ्या उबाठाला आहे? त्यामुळे अशा विधानांना जनता अजिबात फसणार नाही.
त्याच्यानंतर काहीतरी जुगार बिगार अशा गोष्टी संजय राऊत करत होते की भारत पाकिस्तानच्या सामन्यामध्ये एवढ्या लाख कोटींचा जुगार लावला गेला वगैरे वगैरे. जुगार खेळण्याचा अनुभव संजय राऊतांना भलताच दिसतोय, त्यामुळेच त्यांना माहिती आहे की किती कोटींचा जुगार लावला गेला. अहो, मागच्या 3 वर्षांपूर्वी, 4 वर्षापूर्वी तुम्ही अजून एक जुगार खेळला होता की तुम्ही लग्न भाजपासोबत केलं आणि पळून काँग्रेससोबत गेलात. तो तुमचा जुगार महाराष्ट्राच्या जनतेला अजिबात आवडला नाही, म्हणूनच तुम्हाला त्यांनी घरी बसवलेलं आहे. पण मला खरं तर आश्चर्य वाटतं की संजय राऊत यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये अहो भारतीय संघाने पाकिस्तानला हरवलं याच्याबद्दल साधं अभिनंदन करू नये, एवढं तुम्हाला वाईट वाटतंय? म्हणजे पाकिस्तानला हरवलं याच्यामुळे संजय राऊतांच्या किडनीमध्ये हार्ट अटॅक आला का काय? संजय राऊतांचं असलं वागणं हे आपला नवरा मेला तरी चालेल पण सवत रंडकी झाली पाहिजे अशा विचारांची मला वाटते. भारताचं सैन्य पाकिस्तानला घरात घुसून मारायला सक्षम आहे आणि भारताची क्रिकेट टीम ही पाकिस्तानला कुठल्याही देशाच्या भूमीवरती पराभवाची धूळ चटवायला सक्षम आहे. पण एक भारतीय असून सुद्धा ज्यांना पाकिस्तानच्या पराभवाचं आनंद होत नाही असे संजय राऊत आणि उबाठा काय कामाचे? एका बाजूला ते काहीतरी माझं कुंकू आणि माझं सिंदूर अभियान करायचं, देशप्रेमाची नाटकं करायची आणि तुमच्या सामनामध्ये पाकिस्तानच्या विजयाचे फोटो, ओमानला जेव्हा पाकिस्ताननी हरवलं तेव्हा पाकिस्तानच्या विजयाचे फोटो, पाकिस्तानच्या विजयाच्या बातम्या मोठ्या मोठ्या स्वरूपामध्ये छापायच्या. हे नाटक, हे दोगलापण संजय राऊतनी आणि उबाठानी आता बंद करावं. आणखीन काय?
काल संजय राऊतांनी हे सुद्धा म्हटलंय की जी पाकिस्तान आणि इंडियाची मॅच झाली त्यावर आम्ही थुंकतो.
खरं तर संजय राऊतांना दुसरं येत आहे काय? त्यांना उबाठानी फक्त दोनच गोष्टी शिकवल्यात, एक माईकवरती थुंकायचं आणि दुसरं माईकवरती भुंकायचं. त्यांना जेवढं येतं तेवढंच ते करणार.
भारतीय जनता पार्टीने जी आता सध्याची देशाची स्थिती आहे ती XYZ केली असं संजय राऊत बोलले.
मग आता संजय राऊतांनी त्यांच्या पक्षाची ABC केली असं आम्ही म्हणायचं का? आणि संजय राऊत पुढं पण काहीतरी म्हणाले ना, ते कोण कोणाचे बूट चाटतं वगैरे वगैरे अशाही पद्धतीचं त्यांनी विधान केलं. मला संजय राऊतांना एकच सांगायचं आहे की संजय राऊत, बगावत करने के लिए कलेजा चाहिए, तलवे चाटने के लिए ना सिर्फ जीभ काफी है. आणि संजय राऊताकडे फक्त जीभ आहे, दुसरं काहीच नाही आहे. आणि त्या जिभेचा वापर करून ते काँग्रेस, सोनिया गांधी, राहुल गांधी यांचे बूट चाटण्याचे आणि तळवे चाटण्याचं काम रोज करत असतात. मग संजय राऊत, तुम्हाला आठवतंय का की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सोनिया गांधींच्या समोर झुकणाऱ्यांना कोणता शब्द वापरायचे?
अहो, तुम्ही सगळी सभ्यता, सगळ्या मर्यादा सोडल्या तो, पण आमच्यावरचे संस्कार आम्हाला तो शब्द वापरायला अनुमती देत नाहीत. तुम्ही आठवा. आणि त्यामुळं सोनिया गांधी आणि राहुल गांधीचे बूट चाटण्याचं काम करणाऱ्या या संजय राऊतनी आणि उबाठानी आम्हाला देशप्रेम शिकवायच्या भानगडीतच पडू नये.
काल किशोरी पेडणेकर असं म्हणाल्या की पक्षांतर्गत कोणाचाही विकास हो न हो, मात्र ज्योती वाघमारे यांचा विकास नक्कीच झाला.
<laughs> खरं तर आमचा जो काही विकास झालेला असेल तो आमच्या कष्टानं आणि आमच्या आईबापाच्या पुण्याईनं झालेला असेल, परंतु किशोरीताई पेडणेकरांचा जो काही विकास झाला तो कोविडमधल्या डेड बॉडींच्या बॅग्या खाऊन विकास झाला, त्याच्याबद्दल किशोरीताई काय म्हणणार आहेत? किंवा कोविडमधल्या पेशंटच्या रेमडेसिवीरच्या इंजेक्शनमध्ये नुसतं पाण्याचं इंजेक्शन देऊन त्यांचा विकास झाला, त्याच्याबद्दल त्या काय म्हणणार आहेत? अहो, लोक कचोरी ताई का काय म्हणतात ते ठीक आहे, पण कचोरी खायचं सोडून ज्या कोविड पेशंटची खिचडी खाऊन विकास करून घेणाऱ्यांच्यावरती आपण काय बोलायचं? आणखीन काही प्रश्न आहेत?
हिंदीमध्ये हे सगळं परत बोला, जे बोलले ना फक्त ते. हिंदी तुम्ही कट करके हिंदी.
कट किया या कंटिन्यू है? आज यहाँ पे आए हुए सभी माध्यम प्रतिनिधि बंधु और भगिनियों का मैं तहे दिल से स्वागत करती हूँ. और सबसे पहले तो क्षमा याचना करना चाहूँगी कि बारिश की वजह से लगभग 14-15 घंटों का सफ़र कर कर यहाँ तक पहुँचना पड़ा, इस वजह से थोड़ी सी देर हुई. आज यहाँ पर बहुत ही महत्वपूर्ण विषयों से मैं आपके साथ बातचीत करना चाहूँगी. जिनको कोई भी उद्योग नहीं है, ऐसे बेरोजगार प्रवक्ता संजय राउत, जो रोज़ माइक पर आकर कुछ न कुछ बोलते हैं और लोगों के दिलों में वो जहर फैलाने का काम करते हैं, वो आज ये बोल रहे हैं कि माननीय एकनाथ जी शिंदे साहब को बाला साहेब ठाकरे जी का फोटो लगाने का, इस्तेमाल करने का अधिकार नहीं है. लेकिन ये तय करने वाले संजय राउत कौन होते हैं? वो संजय राउत, माननीय बाला साहेब जी ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाला साहेब जी ठाकरे, ये महाराष्ट्र के ही नहीं बल्कि भारत के नेता है, वो शिव सैनिकों के नेता है. तो ये शिव सैनिक और महाराष्ट्र तय करेगा कि उनके विचार आगे लेकर जाने वाले कौन हैं. उबाठा और संजय राउत, आप सोनिया आंटी और राहुल पप्पू का फोटो लगाइए, क्योंकि आप तो कुर्सी के लिए उनके साथ गए.
आपने तो उसी दिन हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का फोटो इस्तेमाल करने का अधिकार गवाया था जिस दिन आप सोनिया गांधी के साथ गए थे, जिस दिन आपने राहुल गांधी के साथ गए थे, क्योंकि बाला साहेब ठाकरे तो कहते थे कि मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा और जिस दिन होगी मैं उस दिन दुकान बंद कर दूंगा। आपने तो उनका फोटो लगाने का अधिकार उसी दिन गवाया था जब आप उनको हिंदू हृदय सम्राट कहने के बजाय जनाब कहने लगे थे। आपने तो उनका फोटो लगाने का अधिकार उसी दिन गवाया था जब आपने उबाठा ने अजान की स्पर्धाएं ली थी। तो मैं जनता को पूछना चाहूंगी कि बताइए, हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी के असली वारसदार, उनके विचारों के वारसदार कौन हैं? जो औरंगजेब के मजार पर मुजरे करते हैं, उनके साथ कुर्सी के लिए हाथ मिलाने वाले उबाठा, या अफजल खान के समाधि पर, अफजल खान की कब्र पर जो अतिक्रमण हुआ था वो नेस्त नाबूद करने वाले माननीय एकनाथ जी शिंदे साहब, जो गोमाता को राज्यमाता का दर्जा देते हैं वो एकनाथ जी शिंदे साहब, या फिर गोवंश के कत्तलखाने चालू करने के लिए जो लोग मोर्चे निकालते हैं उनके साथ हाथ मिलाने वाले उबाठा। तो मैं यहाँ पे कहना चाहूँगी कि उबाठा, आप भले ही हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी के संपत्ति के वारसदार होंगे, लेकिन उनके विचार संभालने का काम उनके विचारों के असली वारसदार आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब कर रहे हैं। तो आप उबाठा और संजय राउत सोनिया गांधी और राहुल गांधी जी के फोटो लगाकर मतों की भीख मांगते फिरिए, आपको वही शोभा देता है। मुझे यहाँ पे अचरज होता है कि कल हमारी इंडिया के टीम ने, हमारे भारत के टीम ने पाकिस्तान पर बहुत ही शानदार विजय दर्ज की। हमारे कप्तान ने तो पाकिस्तान के क्रिकेट टीम के कप्तान के साथ हाथ मिलाने से भी इनकार किया। हमारे क्रिकेट के सभी टीम मेंबर्स, उन्होंने अपना देश प्रेम यहाँ पे प्रदर्शित करते हुए उन्होंने क्या किया कि अपनी जीत उन्होंने पहलगाम में शहीद हुए लोगों को और इंडियन आर्मी के शौर्य को समर्पित किया। लेकिन क्या इसके बाद भी संजय राउत, आप पाकिस्तान को हार हुई इस वजह से आपको इतना सदमा लगा कि आप इंडिया के क्रिकेट टीम को बधाई भी नहीं देंगे? ये आपको शोभा नहीं देता है। और इसी वजह से अभी आप जो भी कुछ सिंदूर का नाटक कर रहे हैं ना संजय राउत, आपकी जो खासदार की है ना वो भी उधार का सिंदूर है, क्योंकि आप जनता से चुने हुए नहीं हैं। जिनको आप रोज गालियां देते हो ना, वही हमारे शिवसेना के आमदार और खासदार, इन्होंने वोटिंग कर कर आपको राज्यसभा का खासदार बनाया है। तो अगर इतनी ही शर्म अगर बाकी है ना, तो आप ये उधार का सिंदूर उतार कर फेंकिए और अपनी जो राज्यसभा की खासदारकी है ना, उसका राजीनामा दे दीजिए. और रही बात जूते चाटने की, तो संजय राउत के पास तो सिर्फ जीभ है और वो जीभ लेकर ही वो रोज लोगों के मनो दिलों में जहर फैलाने का काम करते हैं. एक शायर ने ऐसे कहा है कि बगावत करने के लिए कलेजा चाहिए, बगावत करने के लिए कलेजा चाहिए, तलवे चाटने के लिए तो सिर्फ जीभ काफ़ी है. और संजय राउत और उबाठा सिर्फ कांग्रेस, सोनिया गांधी और राहुल गांधी के तलवे चाटने का काम करते हैं. वो हमें देशभक्ति ना ही सिखाए तो ही अच्छा है.
संजय राउत ने कहा कि ये जो मैच हुआ है वो फिक्स था और इस मैच की वजह से पाकिस्तान को सत्ताधारियों ने 1000 करोड़ का फायदा दिलाया है.
जो लोग जुआरी है उनको ही जुए के बारे में पता है, जो लोग बेटिंग करते हैं उनको ही कितने करोड़ की, कितने लाख की बेटिंग हुई उसका उनको पता चलता होगा. शायद संजय राउत जी को बेटिंग का, गैम्बलिंग का, जुगार का, जुए का अनुभव होगा, इसी वजह से वो ये सब बातें करते हैं. हम तो बहुत ही सीधे साधे लोग हैं, ऐसी सारी चीज़ें तो हमें समझ में नहीं आती. हमें तो सिर्फ इतना समझ आता है कि जब रणभूमि पे हो या फिर क्रिकेट के पिच पर हो, अगर हमारे भारतीय पाकिस्तान को मारते हैं, हराते हैं, तो सभी भारतीयों को खुशी होती है और हम खुशियां मनाते हैं. लेकिन संजय राउत माइक पर तो देशभक्ति की बातें करते हैं दीदी, और उनके सामना में पाकिस्तान ने ओमान पर जीत दर्ज की, ये हाफ पेज में फोटो के साथ छपकर आता है, तो इस दोगलेपन को आप क्या बोलेंगे?
कल संजय राउत ने कहा कि अजीत पवार आधे पाकिस्तानी हैं और वो मूर्ख नेता है, इस पर आप क्या कहेंगे?
अपनी अकल कितनी है इसका परिचय वो रोज तो माइक पर आकर देते हैं. और किसी के भी माँ बहन के बारे में कुछ भी बोलना, किसी के भी बारे में ऐसे अपमानास्पद बातें करना, यही संजय राउत का परिचय है. और वो दिन ब दिन नीचे गिरते जा रहे हैं.